सातारा जिल्ह्यातील जावळी तालुका केळघर येथील ओम श्री साईनाथ मित्र मंडळाचा श्री क्षेत्र शिर्डी साईबाबा दिंडी सोहळा दिनांक चार फेब्रुवारी ते पंधरा फेब्रुवारी या कालावधीमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाला. ओम श्री साईनाथ मित्र मंडळाच्या वतीने साई भंडारा महाप्रसाद तसेच श्री सत्यनारायणाच्या महापूजेसह गावातून डीजेच्या तालावर फटाक्यांच्या आतिषबाजीत रथातून साईबाबांची पालखी काढून मोठ्या जल्लोषात साईबाबा दिंडी सोहळ्याचा सांगता समारंभ दिनांक सतरा रोजी साजरा करण्यात आला. यावेळी केळघर ते श्री क्षेत्र शिर्डी या दिंडी सोहळ्याचे हे अठरावे वर्ष होते. या प्रसंगी महिला वर्गाचा देखील मोठा सहभाग होता. जवळपास शेकडो साई भक्तांनी बारा दिवसात चारशे किलोमीटर अंतर पार करून श्री शिर्डी येथे प्रस्थान केले होते. तर दरवर्षी केळघरसारख्या गावात सामाजिक एकोपा जपण्यासाठी मंडळाचे अध्यक्ष युवा उद्योजक राजेंद्र धनावडे यांच्या मार्गदर्शनाखाली मंडळाच्या वतीने अनेक सामाजिक उपक्रम राबविले जातात. ओम श्री साईनाथ मित्रमंडळाचा श्री क्षेत्र शिर्डी दिंडी सोहळा व साई भंडाऱ्याच्या यशस्वी आयोजनात अध्यक्ष राजेंद्र धनावडेंसह उपाध्यक्ष जगन्नाथ पार्टे, दिंडी प्रमुख राज पार्टे, सेवेकरी बापू दळवी, तुषार गाढवे, शांताराम बेलोसे, अमोल बेलोसे, आनंदा शेलार, मारुती शेलार तसेच संजय पार्टे यांनी विशेष परिश्रम घेतले होते. या दिंडी सोहळ्याला सहकार्य केलेल्या मान्यवरांचा या कार्यक्रमावेळी शाल श्रीफळ देऊन मंडळाच्या वतीने सन्मान देखील करण्यात आला. या साई भंडाऱ्याला स्वर्गीय अण्णा गणपत बेलोसे वाघ यांच्या स्मरणार्थ त्यांचे चिरंजीव दत्तात्रय बेलोसे व वाघ परिवाराच्या वतीने महाप्रसाद देण्यात आला होता. तर यावेळी आबालवृद्धांसह महिला वर्ग तसेच पंचक्रोशीतील गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Matheran Katta साठी दिनेश सुतार, केळघर.